क्षेत्रफळ म्हणजे काय? तर क्षेत्रफळ म्हणजे एखाद्या पृष्ठाच्या सीमाबद्ध भागाचे द्वितीय आकारमान म्हणजेच क्षेत्रफळ. समजा फळ्यावर दोन आयत आहेत, तर त्यांची लांबी व रुंदी वेगवेगळी असल्यास कोणता आयत मोठा व कोणता आयत लहान हे आपल्याला कसे समजणार? तर त्यासाठी आपल्याला त्यांचे क्षेत्रफळ काढावे लागणार. तसेच आपल्या घरातील दोन वेगवेगळ्या खोल्यांमध्ये कोणती खोली मोठी व कोणती खोली लहान हे आपल्याला कसे समजणार? तर त्यासाठी सुद्धा आपल्याला क्षेत्रफळ काढावे लागणार. तर मित्रांनो, क्षेत्रफळ म्हणजे एखाद्या भागाने किती जागा व्यापली आहे ते मोजणे. क्षेत्रफळ मोजण्यासाठी कोणती एकके वापरतात? तर क्षेत्रफळ मोजण्यासाठी आपण चौरस सेंटीमीटर, चौरस मीटर, चौरस मिलीमीटर, चौरस इंच, चौरस फूट, गुंठा, एकर, हेक्टर, चौरस मैल व चौरस किलोमीटर अशी एकके वापरतो. वेगवेगळ्या भागाचे किंवा आकृतीचे क्षेत्रफळ काढण्यासाठी वेगवेगळे सु सूत्र वापरावे लागते. समजा आपल्याला एखाद्या चौरसाचे क्षेत्रफळ काढायचे आहे, तर त्या चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे बाजू गुणिले बाजू किंवा बाजूचा वर्ग. आकृतीमध्ये ए बी सी डी हा चौरस आहे व त्यांच्या बाजूची लांबी दोन सेंटीमीटर आहे, तर त्यांचे क्षेत्रफळ किती? चौरसाच्या क्षेत्रफळाच्या सूत्रानुसार त्यांची बाजू दोन सेंटीमीटर गुणिले दोन सेंटीमीटर बरोबर चार सें चौरस सेंटीमीटर असेल व ती चार चौरस सेंटीमीटर अशी लिहितात. समजा आपल्याला एखाद्या आयताचे क्षेत्रफळ काढायचे आहे, तर आयताचे क्षेत्रफळाचे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. एखाद्या आयताची लांबी ही पाच सेंटीमीटर व रुंदी तीन सेंटीमीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती असेल?
तर आयताच्या क्षेत्रफळाच्या सूत्रानुसार लांबी पाच सेंटीमीटर गुणिले रुंदी तीन सेंटीमीटर बरोबर पंधरा चौरस सेंटीमीटर व ते पंधरा चौरस सेंटीमीटर असे लिहितात. समजा आपल्याला एखाद्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचे आहे तर त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे एक छेद दोन पाया गुणिले उंची. एखाद्या त्रिकोणाचा पाया चार सेंटीमीटर व उंची सहा सेंटीमीटर असेल तर त्याचे क्षेत्रफळ किती असेल? तर त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या सूत्रानुसार एक छेद दोन गुणिले पाया चार सेंटीमीटर गुणिले उंची सहा सेंटीमीटर यांचे गणित केल्यास बे एके बे, बे दुने चार व गुणिले सहा बरोबर बारा चौरस सेंटीमीटर व ते बारा चौरस सेंटीमीटर असे लिहितात. समजा आपल्याला एखाद्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढायचे आहे तर वर्तुळाच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे पाय गुणिले त्रिज्याचा वर्ग. एखाद्या वर्तुळाची त्रिज्या ही सात सेंटीमीटर असल्यास त्यांचे क्षेत्रफळ किती असेल? तर वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या सूत्रानुसार पाय गुणिले सातचा वर्ग. पाय म्हणजेच तीन पॉईंट चौदा एक गुणिले सातचा वर्ग एकोणपन्नास बरोबर एकशे त्रेपन्न पॉईंट नव्वद चौरस सेंटीमीटर व ते एकशे त्रेपन्न पॉईंट नव्वद चौरस सेंटीमीटर असे लिहितात. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा खालील आकृत्यांचे क्षेत्रफळ किती असेल.